लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शिउबाठाची तयारी सुरू झालेली आहे. सांगलीमध्ये शिउबाठाचा जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांची तोफ सांगलीमध्ये धडाडणार आहे. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर उद्धव हे आता सांगलीत जाणार आहेत आणि सांगलीमध्ये शिउबाठाचा जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. यासाठी जोरदार तयारी सांगलीमध्ये करण्यात आली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आज जनसंवाद मेळावा मिरजेमध्ये पार पडतोय आणि यासाठी खुद्द उद्धव ठाकरे हे मिरजेमध्ये सायंकाळी दाखल होत आहेत आणि या पार्श्वभूमीवर मेळावा ज्या ठिकाणी होणार आहे अशा मिरज पंढरपूर रोडवरील कोळेकर मठाच्या परिसरामध्ये सध्या आपण आहोत आणि या ठिकाणी भव्य अशी व्यवस्था या मेळाव्याच्या जनसंवाद मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेली आहे. आपण हा पूर्ण मेळाव्याचा परिसरामध्ये सध्या आहोत. बैठक व्यवस्थाही मोठ्या प्रमाणात केलेली आहे. भव्य असा स्टेज या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जो चिन्ह आहे ते मशाल आणि या मशालीच्या सोबत तसे झेंडे सुद्धा लावून या ठिकाणी आजच्या या मेळाव्याची जनजागृती मोठ्या प्रमाणात केली जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकीकडं राज्यामध्ये सांगलीच्या जाग्यावरून दोन महाविकास आघाडीमध्ये फाटाफुटीची चिन्ह दिसत असली तरी दुसरीकडे मात्र शिवसेनेनं आपल्या सांगली मतदारसंघाचा दावा हा कायम ठेवलेला आहे. चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीबाबत यापूर्वी सुद्धा संजय राऊत असतील किंवा खुद्द उद्धव ठाकरे असतील यांनी वारंवार भाष्य केलेलं आहे. सांगलीची जागा ही शिवसेनेचीच आहे असा सातत्यानं दावा हा शिवसेनेकडून केला जातोय. त्यामुळे आजच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे नेमकं काय बोलतायत, उद्धव ठाकरे सांगलीच्या जागेबाबत काय भूमिका घेत आहेत हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, मिरज.